आईने आपल्या मुलाची डेड बॉडी बॅगेत भरली. बॅग घेऊन ती हॉटेलच्या रिसेप्शन जवळ आली. गोव्यावरून तिला बंगळुरूला जायचं होतं. हॉटेलवाल्यांनी विमानाचं बुकिंग करण्यासाठी त्या महिलेला विचारणा केली, पण ती महिला म्हणाली की कारने बाय रोड तिला बंगळुरूला जायचं आहे. हॉटेलवाल्यांना संशय आला, पण त्या महिलेनेच मागणी केल्यामुळे त्यांनी कार बोलावली. पण त्याआधी हॉटेलच्या त्या खोलीत काय घडलं होतं ते कुणालाच माहीत नव्हतं. त्या आईने, जिचं नाव सूचना सेठ, हिने आपल्या मुलाला मारलं होतं. पण कसं आणि रस्त्याने जाताना नक्की काय घडलं पाहूयात या व्हिडिओमध्ये. गोव्यामध्ये घडलेली हाय प्रोफाईल केस देशात चर्चेचा विषय ठरते. एका कंपनीची CEO असलेल्या सूचना सेठ हिने आपल्या मुलाला मारलं आणि बॅगेत भरून घेऊन थेट निघाली. गोव्यात मुलाला मारण्याचं प्लॅनिंग करूनच ती आली होती. पोलिसांनी तिला पकडलं, पण आता ती आई वेगळंच काहीतरी सांगते. आपण झोपेतून उठलो तेव्हा मुलगा मरून पडला होता असंच सूचना सेठ हिने पोलिसांना सांगितले. पण पोलीस मात्र वेगळाच दावा करतायत. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार त्या चिमुकल्याची हत्या ही कपड्याने किंवा उशीने गळा दाबून करण्यात आली आहे. त्यामुळे ती आई खोटं बोलत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शिवाय हॉटेलच्या त्या खोलीमध्ये खोकल्याच्या औषधांच्या 2 मोकळ्या बाटल्याही सापडल्या. त्यामुळे मुलाला मारण्याआधी त्या आईने जास्तीचा डोस आपल्या मुलाला दिला असावा असा संशय पोलिसांना आहे. आता हे सगळं घडल्यानंतर ती निर्दयी आई आपल्या मुलाची डेड बॉडी बॅगेत सोबत घेऊन कारने बंगळुरूला निघाली. goa ते बंगळुरू हे जवळपास 600 किलोमीटरचं अंतर असल्यामुळे कारचा ड्रायव्हर हा एक अतिरिक्त चालक सोबत घेऊन आला, जेणेकरून प्रवासात आराम मिळेल. सूचना सेठ हिने त्या ड्रायव्हरला जेव्हा बॅग आणण्यास सांगितलं तेव्हा त्या बॅगचं वजन हे खूप असल्यामुळे ड्रायव्हरला संशय आला. तेव्हा त्यात दारूच्या बाटल्या आहेत असं तिने ड्रायव्हरला सांगितलं. कारमध्ये 2 ड्रायव्हर आणि ती एकटी असा प्रवास बंगळुरूच्या दिशेने सुरू झाला. ड्रायव्हरने सांगितल्याप्रमाणे सूचना सेठ प्रवासादरम्यान शांत बसलेली होती. goa कर्नाटक सीमेवर एक अपघात झाल्यामुळे खूप ट्रॅफिक होतं. रस्ता मोकळा होण्यासाठी 4 ते 5 तास लागणार होते. ड्रायव्हरने सूचनाला सांगितलं की 5-6 तास लागणार आहे, तर तुम्हाला मागे एअरपोर्टवर नेऊन सोडू का? तर सूचनाने नकार दिला. एकीकडे तिला तातडीने बंगळुरूला जायचं होतं, तर दुसरीकडे तिला कारने जायचं होतं यावरती ठाम होती. त्यामुळे ड्रायव्हरचा संशय आणखीन वाढला. तोपर्यंत इकडे हॉटेलवर रक्ताचे डाग सापडल्यामुळे पोलीस आले होते. पोलिसांनी त्या ड्रायव्हरला फोन करून मुलगा सोबत आहे का अशी विचारणा केली. त्यावर ड्रायव्हरने मुलगा सोबत नसल्याचं पोलिसांना सांगितलं. तेव्हा सूचना सेठ ही पोलिसांसोबत बोलली. तिने मुलगा मित्राकडे असल्याचं सांगत एक पत्ता दिला. तो पत्ता आणि ती माहिती खोटी असल्याचं पोलिसांना कळताच पोलिसांनी पुन्हा एकदा ड्रायव्हरला फोन करून गाडी थेट पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यास ड्रायव्हरला सांगितलं. ड्रायव्हरने कसंबसं पोलीस स्टेशन गाठलं आणि नंतर goa पोलीस आणि कर्नाटक पोलिसांमध्ये बोलणं झालं.
गाडीची तपासणी केली गेली. बॅगेत कपड्याखाली 4 वर्षाच्या चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला. त्या गाडीत 2 ड्रायव्हर आणि ती आई 12 तास बॅगेत असलेल्या मुलाच्या डेड बॉडीसोबत प्रवास करत होते. हॉटेलमध्ये आढळलेलं रक्त हे सूचना सेठ हिचं होतं. तिने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं पोलिसांकडून सांगितलं जाते. एक उच्च शिक्षित, उच्च पदावर काम करणाऱ्या महिलेने आपल्याच मुलाला प्लॅनिंग करून मारलं. त्यामागे पती आणि पत्नीमध्ये झालेला घटस्फोट, दोघांमधली भांडणं, पतीचं मुलाला भेटणं, मुलगा पतीसारखा दिसतो अशी अनेक कारणं सांगितली जात आहेत. पण एक आई आपल्या मुलाचा गळा घोटून त्याला बॅगेत भरून शांतपणे प्रवास कसा करू शकते हा मोठा प्रश्न आहे. आता आणखीन या प्रकरणात काय काय उलगडे होतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या घटनेविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो आणि लाईक करा.